सोलापूर मुंबई विमानसेवा, आकाशात झेपावलेलं स्वप्न. कधी काळी स्वप्नातही वाटलं नव्हतं की सोलापूरचं आकाश मुंबईपर्यंत उडेल, पण आज ते स्वप्न सत्यात उतरलंय. सोलापूर मुंबई विमानसेवा अखेर सुरू झाली आहे आणि सोलापूरकरांसाठी हा दिवस म्हणजे अभिमानाचा, आनंदाचा आणि प्रगतीचा उत्सवच आहे. होय, ऐन दिवाळीच्या उंबरठ्यावर राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते सोलापूर मुंबई विमानसेवेचा शुभारंभ करण्यात आला. या उड्डाणाचा साक्षीदार ठरलं सोलापूर विमानतळ आणि ते क्षण ज्यात आकाशात झेपावत होतं सोलापूरचं स्वप्न. दीर्घ प्रतीक्षेनंतर अखेर हे उड्डाण शक्य झालं आहे. सोलापूर आणि मुंबई या दोन महत्त्वाच्या शहरांमधील प्रवास आता अवघ्या 45 मिनिटात पूर्ण होणार. पूर्वी रेल्वेने किंवा रस्त्याने हा प्रवास 8 ते 10 तासांचा असायचा, पण आता आकाशमार्गाने तो फक्त एका तासाच्या आत. हे उड्डाण फक्त अंतर कमी करत नाही, तर ते जोडतंय मनं, संधी आणि विकासाचा सेतू. सोलापूरचं विमानतळ आता महाराष्ट्राच्या प्रगती नकाशावर ठळकपणे उभं राहिलंय. औद्योगिक, व्यापारी आणि धार्मिक केंद्र म्हणून सोलापूरला नवसंजीवनी मिळाली आहे.